बिग बॉसचे प्रेक्षक नेहमी म्हणतात, बिग बॉसच्या घरात मातीतला माणूस यायला हवा. असाच एक बिग बॉसच्या घरात प्रवेश करतोय. स्वागत करूया suraj chavan यांचं.
आई मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभू, हर हर महादेव. ती दरवाजा नाही का ना, हे मुलांचं आहे ना.
अरे, त्याने काय चकाचक केलंय बघ. मी त्याला तेच म्हटलं, तो म्हणतो नाही, चकाचक ठेवलं पाहिजे. त्याने बारीक सारीक करून सगळं काढलंय.
मी तर अनाथ मुलगीच करणार बायको.
हो हो, वा वा.
मी बी अनाथ, ती बी अनाथ.
बरोबर.
तोंड गोड करून घ्या.
हो सर, बाप्पांना ठेवू शकतो का?
हो, thank you so much. तेच मिसिंग.
ठेवा ना एक तुम्ही, बाप्पांना एक द्या, तुम्ही एक घ्या.
पाणी गेलं ग. हे हो.
घेतलं पाणी, घेतलं पाणी.
खाऊ द्यायचं नाही ना बिग बॉस?
काय माहितीये, तुम्ही तर घेतला, गरज होती बरंच.
Bigg Boss सॉरी, मी एक गल्लात दात घासायला घेतोय, मला माफ करा एवढ्या बा.
सूरज, या घरातल्या सगळ्या निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही एकमेव पॉझिटिव्ह गोष्ट आहात.
धन्यवाद सर.
अहो, तुम्हाला माहितीये का, तुमच्या घरामध्ये ऍक्च्युली एक पुष्पराज पण आहे. आमच्या घरात? हो. कोण? सूरज. सूरज. हा, एक डायलॉग एकदा फक्त त्या पुष्पाच्या स्वॅग मध्ये बोलायचं आहे.
पप्प्या, एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये टाक, वाकल्या तिकल्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला बिग बॉसच्या घरात गोलीगत चुके का नाही साला इसको आमच्या बुक किती.
तू डायलॉग सांग आणि मी पण अं, तुझ्या स्टाईलनीच बोलणार आहे.
हा. माझ्या बच्च्याला करत होतो लय मी, मला आठवला पाहिला की मग काय टाय टाय पीस.
मी हारलो, मी हारलो साहेब. एक एक वर्ड एक्सप्रेस केलं त्यांनी.
तर बॉलर किती वेळा असू दे चॅप्टर, पण suraj chavan हातो टाकत गोलीगत हेलिकॉप्टर.
तुमच्यासाठी खास.
तू साधी आहे पण माझी आहे. मी तुझ्या बहिणीचा गोलीगत दाजी आहे.
तुझ्यासाठी एव राजा राजी आहे तर करू नंतर तिला तिकडे जायला लावा, डोकं दुखतंय.
मला सोडून गेली भांगायला ती, नाव ठेवायला नको रे बाबा, क्यूट आहे.
आपण आपली बी टीम सोडायची नाही.
कोणाक खंय धावता तिकडे जाऊ द्या.
नाही सोडत.
म्हणून काय खायच्या पक्षात जाऊ जातोय जाऊन दे.
नॉमी नॉमी
नॉमिनेशन.
जसं आपण कॉमी म्हणतो ना, कॉमी, तसं नॉमी नाही, नॉमी.
नॉमिनेट.
हे छप्पन गावाचे छप्पन नमुने, छप्पन त्यांचे स्वभाव. मस्तीच्या वायरला दोस्तीचा चार्जर लाव.
काय बघता, पुढं बघून चला. एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न एकोणसाठ
पण एकोणसाठ साठ.
कसं वाटतंय पिकनिक स्पॉटवर बसून अख्खा Maharashtra हा अमेझिंग गिफ्ट मागायला ना आतुर असतो. टास्क येईल तेव्हा तुम्ही शंभर टक्के देता, टास्क नसेल पिकनिक मोड ऑन. पण एक गोष्ट तुम्ही विसरताय, हा गेम इंडिव्हिज्युअलचा आहे.
मला वाटतं खेळावं एकटं, कोणच नको कुठला टीम.
तू जर एकटा एकटा तुझं तुझं मनमानी करणार असशील तर तुझ्या बाजूने कोण राहणार नाही.
खेळायला तर एकटं झालंय ना.
तर तुला मत कोण देणार?
सूरज फनी आहे आणि त्याचं मनही खूप चांगलं आहे, पण या घरात एक गेम खेळावा लागतो, तर गेमच्या बाबतीत सूरज खूप कमी पडतोय, म्हणून मी सूरजला आज नॉमिनेट करते.
मी अ, सूरजला नॉमिनेट करतेय, कारण की सूरजला अजूनही गेम समजला नाहीये.
Bigg Boss माझं दुसरं नाव सूरज आहे, कारण सूरजकडे निर्णय क्षमता कमी आहे. सूरज कोणतेही डिसिजन्स घेऊ शकत नाही अं, आणि त्यामुळे तो अं, दुसऱ्यावरती अवलंबून असतो.
Bigg Boss, मी मनात गेलोय, तुम्ही काहीतरी सांगा मला आता काय करायचं.
तू फक्त बोलणं चालू कर.
तो आहे तसा राहा, त्यासाठी तुला बोलवलं गेले थोडक्यात.
मी एकदा ना खोटं बोलत नाही, आमच्या आई मध्ये माता आहे, मी भिकारी म्हणून तिथं कामाला गेलो. त्यांनी मला पाचशे रुपये हजरी दिली ना, आपल्याला गणपती बाप्पा आणायचे, ते कोण आलं नाही ना, इतकं लागलेलो ना त्या टायमिंगला.
आणलास ना पण गणपती आणलास ना, बसवला.
आणलं नाही, आजोबा नाही, आजी नाही, फक्त आत्ते आणि पाच बहीण.
ते लोक त्यांची काय रिॲक्शन असते तू असे रील्स करतोस?
मला पहिले लय लुटले ना लोक, ती म्हणते तू सुधारला ना, आम्हाला लय बरं वाटतं.
ह्याला मी जेव्हा पहिल्यांदा घरात बघितलं होतं तेव्हा माझं असं झालं होतं की हा मी फक्त तुझे ते ठा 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 झपक असंच बघितलं होतं. तर अशा लोकांशी फार मी जवळ जात नाही, पण तू तुझ्या गोष्टी सांगायला लागलास आणि त्याच्यानंतर म्हणजे तुझ्याशी मला कनेक्ट करताना म्हणजे फार कष्ट घ्यावे लागले नाही, आपसूक ते झालेत. आणि बाहेर गेल्याच्या नंतर तुझ्या काही इच्छा आहे तर मी आता तुला वचन देत नाही, पण मी तुला एक दिवस नक्की तुझ्या त्या इच्छा आहेत त्या पूर्ण करणार.
मला प्रेमाने घास मारवा आता ये.
काय शहाण्या मुलासारखं राहा, सतत लहान मुलासारखं नाही वागायचं.
मनाला मन जुळले असेल तर प्याडी दादा, कारण ती मला सांगतात कुठं काय करायचं, कुठं काय नाही करायचं. ऐक ना बच्चा, तू माझ्यासाठी लय खास आहे. मी प्रेमाने म्हणत म्हणून तुला घास, आता तरी बच्चा हास.
वा, त्याला म्हणतात यमक.
मग माझं जुळतेच म्हणून तर मी म्हणतो ना.
आम्ही कधी कधी नाही जुळत.
तुम्हाला नाही माहिती, मला माहिती, ते मला जुळते. मी कोण आहे? गोलीगत पॅटर्न किंग.
माझं चांगलं आहे काय?
माझी चूक नाही. आमच्या इकडे एकदा
फोन करायचं, विचारायचं, दादा माझा कार्यक्रम आहे, येणार का? म्हणणार नाही, गप फोन ठेवून द्यायचा.
नाही आल्यावर सांगतो मी.
धमकी देतोयस. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. इस राख से बने बारूद को पंढरीनाथ कहते हैं.
काय शांत बसलो.
अरे विचार.
मोठा बॉल ठेवायचा बरोबर.
पण ते तर तेवढं तर कळलं होतं की दांडी घ्यायची आहे.
ती करतोय, पण मला तिथे जाऊन बोलायला यायचं नाही म्हणून मी बोलत जायचं.
चल रे.
सूरज, एक गोष्ट लक्षात घ्या, आपली स्टाईल वेगळी आहे, आपला पॅटर्न वेगळा आहे.
हा, माझं येरा पॅटर्न आहे.
आपल्याच भाषेत सांगायचं तर आपला गोलीगत पॅटर्न आहे.
हा, गोरीगत पॅटर्न.
बिनधास्त.
बुक्की काय ग, शर्टात घेऊन फिरणार की काय तू?
मग लय बेकार आहे आपण, आपलं नादच करायचं नाही. गोलीगत बुक्की
ते शूज बीज उचलला ना तुझे सगळे नीट.
अरे हे नाही, ते तुझे का?
नाही नाही, मग माझे नाही.
लाईनीत लावून ठेव ना तुझ्या साईडला.
ते आहे ना, त्याला सांगायचं, माझं नाही. मोकर मला बोलवून घेते ह्या बाया. निकीने केलं की आपण सहन करून घ्यायचं, आणि आर्याने केलं तर का नाही सहन होत तिला? मग का धावून येते अंगावर तिची? तुला बोलत नाही ना, ती असे गरिबांचा फायदा घेते.
माझ्या डोळ्यासमोर थांबू पण नकोस. त्याला जाऊ दे.
चल निघ.
ए, चल तू निघ.
ए, चल तू निघ.
ए, निघ. माझ्या समोर नाही करायचा शहाणपणा.
आवाज करू नको. चल फुट. मस्ती करू नको, मस्ती करू नको तू. समजलं नाही मी कोण आहे. नादी नको लागू तू माझे.
तुमचा गेम कसं चाललंय माहितीये? झापूक झुपूक झापूक झुपूक, एकदम कडक आहे तुमचा गेम.
मला कॅप्टन बनायचं. कॅप्टन मी होणार म्हणजे होणारच.
ताकदवर कोण आहे त्यांच्यात? चौघांमध्ये सूरज एक मला बाहेर काढायचं म्हणजे हे ह्यांची लढाई लढू शकतात.
या कॅप्टन्सीच्या रेसमधून मला जान्हवीला बाहेर काढायचं आहे.
अंकिता कॅप्टन बनण्यासाठी पात्र नाही आहे.
त्या घराला एक नवीन कॅप्टन मिळावा आणि म्हणूनच मी ह्या फेरीमध्ये वर्षाताई यांना अपात्र ठरवत आहे.
सर्व फेऱ्या टिकून राहिल्यामुळे सूरज ठरले आहेत या घराचे नवे कॅप्टन.
हम जब मिले रात थी जरा सी.
सूरज, कसं वाटलं गाणं?
बरं वाटलं.
कोणाची आठवण आली का?
आली पाहिजे प्रेमाची.
तेव्हा धोका मिळाला नाही कधी?
भेटलं.
तुला बुक्की टेंगुळ तुला दिलं ना?
नाही.
ए, तुझं दाताला का लागलं?
तुम्ही दिलं.
हो, जा ते लाव जा.
थंडीने होतच पण त्यासाठी गरमी पाहिजे.
म्हणूनच ते लावायचं.
सूरज, मी असं ऐकलंय की आपल्याला वाईल्ड कार्ड मध्ये एक मैत्रीण हवी आहे, खरंय?
बोला बिग हा.
कशी मैत्रीण हवी आहे सांगा.
चांगला स्वभाव पाहिजे बिग बॉस तिचा साधा.
साडी घालाय काय? साडी
साडी.
हो, साडी म्हटला होता.
साडी घालणारी पोरगी पाहिजे.
साडी घालून येते.
काय तुझ्या आदर मी झालं तुझ्या फिदा. आईला घेऊन पिल्लू. कोणाला लागणार यांना असं बोलले?
कोण दोघं बोलले तुला?
जान्हवीन पेढेदार.
अरे ते काय असतं माहिती काय?
मध्ये मध्ये नको करू.
मी याच्या पुढे तुला कधी तू काही गडबड करत असेल तर सांगणार नाही. आणि सॉरी तुला मगाशी ओरडलं त्याबद्दल.
आई, आप्पा, तुमची आठवण मला लय येते. असं सोडून गेला की मनवात पण लय तुमचं बाळ. तुझी लय आठवण येते आई. आता तुझ्या लेकराला कोण बघणार ग आई?
मला बघून खूप
या बहिणी आहेत.
त्या आत्या.
लय भारी.
शेत मैदानात उतरलाय बाबा, मैदानच हलावणार. आणि मला हुक्की तुला देऊ का माझ्या गोलीत पॅटर्नची बुक्की? आवाज खाली थांब, तुला काय बोलत नाही. चला.
हिरो आहे ना, कठीण परिस्थितीतच जन्म घेतो आणि या आठवड्यात एका हिरोनी जन्म घेतला. त्या हिरोचं नाव आहे सूरज चव्हाण. भेड़िये झुंड में आते, शेर अकेला आता है.
शेर अकेला.
भाई, तू काय राडा केलास माहितीये तुला? बिगेस्ट फॅन झाली मी तुझी. सूरज साठी मी एक गिफ्ट आणलंय सूरज.
तुझ्यासाठी आम्ही शिंदे परिवार, शिंदेशाही फॅमिली एक गाणं बनवू आणि जे तू कोंबडी पळालीवर गेलं होतंस ते गाणं आनंद शिंदे गातील आणि तू त्याच्यामध्ये ऍक्ट करशील.
सूरज, तुला गेम समजायला जेवढा वेळ लागला त्याच्यापेक्षा जास्त वेळ आम्हा प्रेक्षकांना तुला समजायला लागला. खरंच प्रेमाला नाही. I love you.
तुम्ही सांगितलं एखादी मुली पाहिजे मला. आले मी, आले. I love you ना पिल्लू.
गणपती बाप्पाने मला एवढी मोठी संधी दिली ना सर, लय म्हणजे लय लय मोठी संधी दिली. आणि मी एवढंच मागेन गणपती बाप्पांना की माझ्या फॅन लोकांना लय सुखात ठेवू, की त्यांनीच मला इथपर्यंत पाठवलंय. आणि त्यांच्या इच्छा असली तर मला बिग बॉसची ट्रॉफी गणपती बाप्पा जिंकून देणार. मी झापूक झुपूक करतच गावाला नेणार. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक. बच्चा बच्चे जानता है गुले का टोका म्हणजे इसको लय बेकार, लय बेकार.